श्री swamisamarth. जय जय गुरुदेव दत्त. सर्व स्वामीमय भक्तांना आपल्या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण स्वामींची अशी एक सेवा कशी करायची ज्याने आपल्या अडचणी दूर होतील, आपल्यावर आलेली संकट टळेल हे पाहणार आहोत. तर हा व्हिडिओ पुढे जाण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री swamisamarth नक्की लिहा. तुम्ही कधी खूप संकटात असता, खूप एकटं वाटतं आणि मनात एकच विचार येतो की आता कोणीतरी मदतीला यावं. अशा वेळी लाखो भक्तांना जो आधार देतो, जी शक्ती देतो ती म्हणजे आपले श्री swamisamarth Maharaj. आज मी तुमच्यासाठी स्वामींच्या सेवेतील एक खूप सोपा पण प्रचंड शक्तिशाली उपाय घेऊन आले आहे. तो म्हणजे तीन गुरुवारचे व्रत. हे व्रत इतकं प्रेमळ आहे की स्वामी नक्कीच तुमच्या पाठीशी उभे राहतील. हे व्रत खूप सोपे आहे. फक्त सलग तीन गुरुवार करायचं आहे. कधी सुरू करायचं? कोणत्याही महिन्यातल्या पहिल्या किंवा चांगल्या गुरुवारी सुरुवात करा. गुरुवार हा स्वामींचा आणि दत्ताचा खूप दिवस असतो, त्यामुळे हा दिवस निवडायचा. व्रताच्या पहिल्या गुरुवारी जर शक्य असेल तर स्वामींच्या मठात किंवा केंद्रात जाऊन तुम्ही स्वामींना नारळ आणि खडीसाखर अर्पण करा आणि स्वामींना सांगा, स्वामी माझ्या मनात ही इच्छा आहे ती पूर्ण व्हावी म्हणून मी आजपासून तीन गुरुवार तुझं हे व्रत करणार आहे. यात काही चुकलं तर लहान पोर म्हणून माफ कर आणि मला शक्ती दे. जर शक्य नसल्यास तुम्ही घरातील स्वामींना नारळ आणि खडीसाखर अर्पण केलं तरी चालते. व्रताच्या दिवशी उपवास करा. फक्त दूध, फळं आणि हलकं पदार्थ खाल्लं तर उत्तम. कांदा लसूण तर अजिबात खायचा नाही. सर्वात महत्त्वाचं, आपलं मन शांत आणि स्वच्छ ठेवायचे आहे. आता व्रताचं महत्त्व, सर्वात महत्त्वाचा भाग पाहू. स्वामींच्या चारित्र्य वाचन आणि जप. तुम्हाला श्री swamisamarth जप करायचा आहे. श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथातील संपूर्ण एकवीस अध्याय पाठन करायचं आहे. शक्य झाल्यास सकाळी एकदा बसायचं आणि हे एकवीस अध्याय एकाच वेळी वाचून संपवायचे, कारण एका बैठकीत वाचल्याने त्याची ऊर्जा खूप जास्त मिळते. जर खूप वेळ लागत असेल किंवा थकला असाल तर जास्तीत जास्त दोन बैठका करू शकता, पण सारखी उठबस टाळायचं. वाचन झाल्यावर जप करायचा. अकरा माळा फक्त श्री swamisamarth श्री swamisamarth या जपा मंत्राचा जप करायचा आणि अकरा वेळा स्वामींचा तारक मंत्र म्हणायचा. आता आला तिसरा गुरुवार. या दिवशी तुम्हाला तुमचं व्रत पूर्ण करायचं आहे. सकाळी उठून पूजा, पारायण आणि जप अगदी पहिल्या दोन गुरुवारप्रमाणे करायचे आहेत. तिसऱ्या गुरुवारी आपण स्वामी भक्तांना जेवण द्यायचं आहे. कमीत कमी सात, नऊ किंवा अकरा स्वामी भक्तांना घरी सात्विक जेवण द्या. जर जेवण देणं शक्य नसेल तर त्यांना फळ किंवा थोडी दक्षिणा देऊन आशीर्वाद द्या. सायंकाळी आरती झाल्यावर स्वामींना हात जोडून म्हणा, स्वामी, मी जे व्रत केलं ते तू स्वीकारलं. आता माझी इच्छा लवकर पूर्ण कर आणि नेहमी माझ्यावर कृपादृष्टी ठेव. बघा, हे व्रत किती सोपं आहे. स्वामी समर्थ महाराज म्हणतात ना, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. तुम्ही जेव्हा इतक्या श्रद्धेने त्यांची सेवा कराल तेव्हा ते नक्कीच तुमची साथ नाही सोडणार. तुम्ही हे व्रत करत असाल तर कमेंट्समध्ये जय जय स्वामी समर्थ नक्की लिहा, जेणेकरून मला कळेल की तुम्ही स्वामींच्या सेवेत सामील आहात की नाही. ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या सर्व स्वामी भक्तांना, मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.